रामचंद्र की जय. आज शिर्डीमध्ये जे दीपोत्सव झालेला आहे तो अतिशय आनंदाच्या याच्यामध्ये विश्व हिंदू परिषद बजरंग दल व दुर्गा वाहिनीच्या वतीने आम्ही शिर्डीमध्ये श्री साईबाबांच्या मंदिरासमोर, द्वारकामाई मंदिरासमोर आम्ही दीपोत्सव साजरा केलेला आहे. जय श्रीराम आणि प्रभू श्रीरामाच्या जयघोषाचं एक वाक्य आम्ही जेव्हा आपल्या अयोध्येमध्ये श्रीराम ललाचं प्राणप्रतिष्ठा झाली त्याच्या आनंदाच्या मुळं आम्ही शिर्डीमध्ये श्री साईबाबांच्या मंदिरासमोर आम्ही आता दीपोत्सव साजरा केलेला आहे. अतिशय आनंदाच्या उत्साहामध्ये आम्ही हा दीपोत्सव साजरा केलेला आहे. याच्यामध्ये अनेक हजारो साई भक्तांनी सुद्धा सहभाग लाभला आणि सगळ्या या वातावरणामध्ये अयोध्या नगरीसारखं एक वातावरण शिर्डीमध्ये निर्माण झालं आहे. आपण पाहतो आहे आमचा 11,000 दिवे लावायचा मानस होता, आम्ही त्या पद्धतीने प्रयत्नही केला. आज आपण बघतो जय श्रीराम ही जे उद्घोष सगळ्या भारतभर चालू आहे, नव्हे तर जगभर चालू आहे, तो जयघोष आम्ही या द्वारकामाईसमोर आम्ही उभारलेला आहे आणि त्याच्यासमोर प्रभू श्रीरामाचं जे धनुष्यबाण आहे आणि भगवा ध्वज आहे त्याचंही प्रतिकृती आम्ही दीपोत्सवाच्या माध्यमातून आम्ही निर्माण केलेली आहे.
जय श्रीराम. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की गेल्या 500 वर्षांच्या लढ्यानंतर प्रभू श्रीरामांचं मंदिर हे अयोध्या येथे त्यांच्या जन्मठिकाणी होत आहे. जेव्हा प्रभू श्रीराम 14 वर्षानंतर वनवासातून आले होते, त्यानंतर आपण दीपोत्सव साजरा करायला सुरुवात केली आणि आता येत्या 22 तारखेला म्हणजे की आज येत्या 500 वर्षानंतर प्रभू श्रीरामांचं मंदिर अयोध्येत होत आहे. ही गोष्ट आपल्यासाठी खूप आनंदाची आहे. त्यालाच अनुसंगून आम्ही दुर्गावाहिनीच्या कार्यकर्त्यांनी इथे म्हणजे साईबाबा मंदिरासमोर दीपोत्सव साजरा केला. मोठ्या मोठ्या प्रमाणात दिवे लावले आणि दीपोत्सव साजरा केला. जय श्रीराम.